98वं Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan नवी दिल्लीच्या तालकोटरा या स्टेडियममध्ये संपन्न होत आहे. निश्चितच हे संमेलन खूप चांगल्या पद्धतीने पार पडलं आणि या संमेलनाचं संचित घेऊन इथले साहित्यरसिक आणि साहित्यिक देखील आपापल्या ठिकाणी रवाना होणार आहेत. या दरम्यान काही साहित्यिकांशी गप्पा मारण्याची संधी मी घेतली आणि त्या साहित्यिकांकडून काहीतरी एखादा विचार तुमच्यापर्यंत पोहोचवावा या दृष्टिकोनातून ह्या गप्पांचं मी आयोजन केलं. ह्याच्यामध्ये आज आपल्यासोबत आपले nagpurचे सुप्रसिद्ध कवी आणि साहित्यिक डॉक्टर तीर्थराज कापगते हे माझ्या समवेत आहेत. त्यांच्याकडून या संमेलनाविषयी आणि एकंदरीतच काव्यप्रवासाविषयी जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आमच्या या ucn चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गेले 3 दिवस झाले आपण संमेलन अटेंड करता आहात, सहभागी त्याच्यामध्ये आहात. तर या संमेलनातून तुम्हाला नेमकं काय मिळालं, काय सांगाल?
खरं म्हणजे हे संमेलन अनेक अर्थाने ऐतिहासिक आहे. यासाठी की 70 वर्षांपूर्वी हे संमेलन झालं होतं दिल्लीमध्ये आणि पुन्हा त्याची पुनरावृत्ती होऊन हे संमेलन एका वेगळ्या मुद्द्यावर होतं. एक म्हणजे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्या पार्श्वभूमीवर दिल्लीचं जे महत्त्व होतं, म्हणजे मराठी माणूस दिल्लीपर्यंत पोचला. पहिल्या दिवशी सकाळीच जी जुन्या संसद भवनापासनं जी वारी निघाली ती वारी अतिशय हर्षोल्लासात आणि अतिशय वेगळ्या उत्साहात दिल्ली पादाक्रांत करून मराठी माणूस तिथपर्यंत पोचला अशा आशयाची होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्याच दिवशी जे अध्यक्षीय भाषण झालं तारा भवाळकर मॅडमचं, अतिशय खणखणीत, स्पष्ट, सडेतोड आणि सद्यस्थितीत ज्या प्रश्नांना त्यांनी हात घालायला पाहिजे, लोकवाङ्मयाच्या अभ्यासापासूनही अगदी मराठीच्या भवितव्यापासून तर कुलगुरूंपर्यंत अनेक मुद्दे आपल्या भाषणात अंतर्भूत करत करत त्यांनी जे भाषण दिलं ती खरं म्हणजे खूप महत्त्वाची फलश्रुती होती. मला थोडंसं कवितेबद्दल बोलायला आवडेल, त्यासाठी की कविता हा साहित्याचा अतिशय प्रमुख आणि मुख्य प्रवाह आहे आणि त्यामुळे साहित्य संमेलनामध्ये तुम्ही बघाल सगळा जो उत्साह असतो त्या उत्साहामध्ये कविता सादर करणाऱ्यांचा आणि सहभागी होणाऱ्या कवींचा उत्साह हा वाखाणण्याजोगा असतो.
तेच मला विचारायचं होतं की इथे कवी संमेलनं, नवोदितांचं कवी संमेलन, त्यानंतर निमंत्रितांचं संमेलन आणि बहुभाषिक कवी संमेलन आणि कविकट्टा अशा म्हणजे कवी लोकांना अत्यंत महत्त्वाचं व्यासपीठ या संमेलनाने दिलं आहे.
एक बहुभाषिक पण झालं, मिळालं दिलं.
याची फलश्रुती काय आणि एकंदरीतच जुन्या कवितांपासूनचा आत्तापर्यंतच्या कवितेचा बदल आणि ते चांगले आहेत की कसे आहेत याच्याविषयी आपण काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अलीकडे कविकट्टा हा जो प्रकार या कवी संमेलनातून, आपल्या साहित्य संमेलनामधून जो सादर केला जातो, तो मला खूप प्रामुख्याने उल्लेख करावासा वाटतो. तो कविकट्ट्यामध्ये अतिशय म्हणजे wardha साहित्य संमेलन जेव्हा झालं, आपल्या vidharbh साहित्य संमेलन संघाने अतिशय श्रम घेतले त्यासाठी आणि कवींची निवड, कवितांची निवड ही अतिशय चोखंदळपणे केली. त्याचा फायदा हा झाला की अनेक कवितांमधून चांगल्या कविता आणि चांगले कवी निवडले गेले. म्हणजे असं म्हणतात की पाळण्यात पाय दिसणे, एखादा नवीन नवोदित कवी असतो आणि त्याला तो पुढे काय करू शकतो याची शाश्वती यावी असं ते कविकट्ट्याचं झालं. म्हणजे मी तर असं म्हणेन की कविकट्टा हा अतिशय ऊर्जादायी भाग होता आणि लोकांनी त्याला प्रतिसादही खूप दिला. तोच कार्यक्रम इथे रिपीट झाला, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्या कविता साहजिकच निवडून घेतल्यामुळे चांगल्या प्रतीच्या कविता सादर केल्या गेल्या. आता राहिला प्रश्न निमंत्रितांच्या कवी संमेलनाचा. त्यात होतं काय, कवींची संख्या खूप असते, त्यामुळे त्या संख्या खूप असल्यामुळे तो जो ऑडियन्स असतो तो ऑडियन्स कंटाळतो कुठेतरी. कवींनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की केवळ आपली कविता सादर करणे एवढाच आपला भाग असला तरी ती अतिशय चोखंदळपणे आपण निवडतो का, त्याच्यासाठी आपण परिश्रम घेतो का, तिचं सादरीकरण कसं करावं यासाठी काही परिश्रम घेतो का, या सगळ्या तयारीनिशी, कारण शेवटी ते परफॉर्म करण्याची गोष्ट झालेली आहे. म्हणजे कवितांचे दोन भाग आहेत. एक तर ती कविता वाचण्याची कविता ज्याला म्हणू शकतो की नुसतं आपण मूक वाचन त्याचं करतो, आणि दुसरं म्हणजे प्रेझेंट करतो, सादरीकरण करतो. तर सादरीकरण ही एक कला आहे आणि तिथे फार अभिनिवेश नसला तरी ती कविता नीट सादर करतो आहे आपण. आणि त्यात होतं काय की गद्यशैलीतल्या ज्या कविता असतात त्या कवींवर जरा जास्त जबाबदारी असते त्यातले कंटेंट पोचण्याची. गद्यशैली हा एक साहजिक प्रवाहाचा भाग आहे. म्हणजे आधुनिक कवितेनंतर पुढे पुढे आत्ता वर्तमानापर्यंत गद्यशैली अतिशय विकसित होत गेली. म्हणजे सुरेश भटांसारख्या गझला लिहिणाऱ्या कवींनीसुद्धा गद्यशैलीतल्या कविता लिहिलेल्या आहेत. तर गद्यशैली ही काही त्यातली न्यूनता नाही आहे. तर गद्यशैलीतल्या कविता सादर करताना त्याची निवड, त्यातली एक लय, कविता गद्यशैलीत असो की पद्यशैलीत असो, त्याला एक लय असते. ती लय कुठेतरी कवी सोडतायत असं मला वाटतंय की ती खूप महत्त्वाची आहे. कारण ती आपल्या भावनांमधून, आपल्या संवेदनशीलतेतून, शब्द निवड जरी नसली तरी उत्स्फूर्ततेतून अशी जी ती कविता आली असते त्याकडे मला वाटते नव्या कवींनी लक्ष देणं आवश्यक आहे. जुन्या कवींनीसुद्धा त्यातल्या विषयांचा विचार करतात, कारण कविता हा अतिशय सर्वसमावेशक असा प्रकार आहे. तुमच्या आसपास जे जे घडतं त्याचं प्रतिबिंब कवितेत उमटतं आणि कविता ही अशी असते की ती प्रातिनिधिक असते, ती वैश्विक असते, ती सर्व गोष्टी सामावून घेणारी असते. त्यामुळे अतिशय जबाबदारीचा भाग आहे असं कवींना वाटायला पाहिजे की संपूर्ण साहित्य संमेलनामध्ये आपण जुन्या संमेलनांबद्दल ऐकतो तेव्हा असं आपल्या आणि ती नावं आपल्या पुढे असतात, मग ती कवी त्यांनी त्या कविता सादर केल्या असतील आणि त्या मंचावर जेव्हा सादर करताना त्यांचे इतिहास आपण आताही वाचतो, तर आतासुद्धा आपली ती जबाबदारी आहे असं मला वाटते. प्रत्येक कवीला असं वाटलं पाहिजे की हा कवी संमेलन हा साहित्य संमेलनाचा केंद्रीभूत भाग आहे, हे आयोजकांनाही वाटलं पाहिजे. त्यांच्या बाबतीत त्यांनी कुठलंही गैरसोय, दुर्लक्ष, कवींकडे दुर्लक्ष, कवितांकडे असं होऊ नये, त्याचं पद्धतशीर नियोजन व्हावं. मला तर खूप दिवसापासून असं सुद्धा वाटतं की तुम्ही कुठली कविता सादर करणार आहात हे सुद्धा मागवून घेतलं पाहिजे. मग ते प्रस्थापित कवी का असेना, त्याच्या स्वातंत्र्याला बाधा न येऊ देता ती कविता आहे आणि त्याचं सूत्रसंचालकाला माहिती असणे की ह्या ह्या कविता सादर होणार आहेत. त्यामुळे होईल काय की सूत्रसंचालक जी बांधणी करतो त्या बांधणीला एक वेगळं परिमाण येईल की आणि तो एक छान असा म्हणजे आपण हिंदी साहित्य संमेलनामधल्या कविता ऐकतो, त्यातलं सादरीकरण, त्यातले वैविध्य, या सर्व गोष्टी जर खूप आपण अजूनही त्याच्यावर वर्क केलं म्हणजे जिल्हा साहित्य संमेलनापासून तर अखिल भारतीय साहित्य संमेलनापर्यंत हा केंद्रीभूत भाग आहे म्हणून याच्यावर जर काम केलं गेलं, प्रत्येक साहित्य संघामध्ये असणारे जे काही कवितेचे जाणकार असतील, बाहेरचेही काही जाणकार असतील, त्यांच्याकडून फार दिवसांपूर्वीच एक असं प्रयत्नपूर्वक काही जर झालं तर मला वाटते अतिशय महत्त्वाचं होईल. कवींचा अभ्यास पण पाहिजे की आसपास काय सुरू आहे, कोण काय लिहितो, काही प्रायोगिक सुरू आहे का त्याच्यामध्ये, आपण काही वेगळं करतो आहे का, आपण कुणाचंही अनुकरण न करता काही नवं करतो, ते त्यांनी सादर करायला संधी तिथे आहे. अशा सगळ्या अंगाने आपण मला असं वाटतं या कवी संमेलनाकडे बघितलं पाहिजे. साहित्य संमेलनाच्या यावर्षी आपल्या या साहित्य संमेलनामध्ये नवोदित साहित्य कवींचं कवी संमेलन छान झालं. एक बहुभाषिक संमेलन होतं. शुभदा फडणवीस मॅडमनी अतिशय सुंदर त्याचं संचालन केलं आणि <clears throat> त्या कवितासुद्धा छान निवडल्या गेल्या, सादर केल्या गेल्या आणि ते सुद्धा एक मला महत्त्वाची गोष्ट वाटते. बहुभाषिकपणा त्याच्यामध्ये मराठी माणसाला माहिती व्हावं हे एक चांगला प्रयत्न तो होता. आणि निमंत्रणाचं कवी संमेलन थोडंसं दुसऱ्या दिवशी झालं, कवी थोडे नाराज झाले. हे पण आता लक्षात घ्यायला पाहिजे आयोजकांनी की कवितेचं जे स्थान आहे ते कवितेला मिळालंच पाहिजे असं मला वाटतं.
कवितेचे विषय आता जरा खूप व्यापक झालेले आहे, म्हणजे दैनंदिन व्यवहाराचे विषय देखील आता कवितेमध्ये प्रतिबिंबित होऊ लागले आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे तसं असतंच की आपले अनुभवच आपण कवी अभिव्यक्त होऊन कवितेत मांडतो, पण या कवितांच्या नवीन अशा ज्या दैनंदिन स्वरूपाच्या म्हणा किंवा संघर्षाच्या म्हणा, वेदनेच्या म्हणा, व्यथेच्या म्हणा, अशा ज्या कवितांचे विषय वेगवेगळ्या कवितांमध्ये प्रतिबिंबित होत आहेत, त्याच्यामुळे जीवनातलं सौंदर्य कुठेतरी हरवलं आहे किंवा तशा प्रकारच्या कविता कमी होत आहेत असं आपल्याला वाटतं का?
असं म्हणता येत नाही. याचं कारण असं आहे की कविताच मुळात कुठल्याही गोष्टीला सौंदर्य प्रदान करणारी गोष्ट आहे. त्यामुळे जीवनातली साधी घटनाही सौंदर्यांकित होऊन ती कवितेतून दिसू लागेल. अगदी साधी, म्हणजे आपण नारायण सुर्व्यांच्या कविता घ्या, गद्यशैलीतल्या आहेत, वरवर असं
मी अलीकडच्या कवींच्या विषयांबद्दल थोडंसं म्हणतोय, कारण खूप सौंदर्यवादी कविता किंवा खूप अशी जीवनाचं सौंदर्य उलगडून दाखवणारी कविता थोडी कमी वाचनात येते आहे आणि समस्याप्रधान किंवा व्यथा मांडणाऱ्या अशा कवितांचं जरा जास्त, दुःखाच्या व्यथा मांडणाऱ्या अशा जास्त आहे. तर असं होत आहे का?
हे निरीक्षण तुमचं बरोबर आहे. ती जास्तच प्रचारवादी होते आहे, कारण तो काही तिचा मूळ पिंड नाही कवितेचा तो मूळ पिंड नाही आहे की त्या ज्या घटना तुम्ही बातम्यांमध्ये मांडू शकता, लेखांमधनं मांडू शकता, ते कवितेचे विषय व्हावेतच असं नाही आहे. ती कविता ही एक राजकीय घटना नक्की आहे, ती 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 पॉलिटिकल स्टेटमेंटच आहे, ती ती त्यांनी मांडावी आणि त्या कवितेच्या शैलीतून मांडावी. ती शैली सुटल्यामुळे त्या कविता कंटाळवाण्या होतात किंवा आपल्याला अनाठाई वाटतात. म्हणजे कवींनी आपली अंगभूत प्रतिभा त्यात लावून जर ते बाहेर येत असेल, ते सत्य त्यातलं उलगडत असेल आणि ते सौंदर्यांकित असेल, तसं होताना दिसत नाही आहे. असं काहीतरी आपण कुठला तरी अहवाल वाचतो आहे, कुठली तरी माहिती वाचतो आहे असं होतं. म्हणजे त्या कवितेला उदाहरणार्थ काल जयदेव डोळेंनी शेवटी जी कविता अनुराधा मॅडमची वाचून दाखवली, तर ठीक आहे, भाष्य करताना स्वातंत्र्य आहे, पण ते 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 भाष्य एक कवितेतून आलेलं होतं. त्याला जरा एक असं या कवींनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपण केवळ त्याचा रिपोर्ट देत नाही आहे, तो रिपोर्टच नाही आहे, तर ते आपण काव्यात्मक अगदी उत्स्फूर्तपणे निघालं जात असेल, घटनांचा परिणाम म्हणून जर ते बाहेर येत असेल तर ते स्वागतार्ह आहे. ते होताना दिसत नाही आहे. म्हणजे दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की अलीकडच्या कवींनी ते लक्षात घ्यायला पाहिजे की कुठल्या फक्त घटनेचं वर्णन करणे, केवळ वर्णन करणे, केवळ त्याला स्थूल रूप देणे हे काही
म्हणजे वास्तविकता वास्तविकता म्हणून असं सगळं ते.
हो, वास्तविकता म्हणून सगळंच तुम्ही मांडू लागलात, तसं तर नको असं मला वाटते. कवितेतून ते यावं नक्की, कवितेला कुठला विषय वर्जन होऊ नये, पण त्याची मांडणी आणि त्याची जी रचना आहे ती केवळ अहवालात्मक नसावी असं मला वाटतं. म्हणजे हे घडलं ते घडलं असं सांगणे काही कवितेचं काम नाही आहे, ते तर दिसतंच बाहेर आहे ना, बाहेर अनेक माध्यमं आहेत की ते सांगायला आहे ना.
सर, अतिशय म्हणजे अंतर्मुख करणारा असा विचार आपल्या या बातचीतीतून आपण आम्हाला दिलात. आमच्याशी तुम्ही गप्पा मारल्या याबद्दल आपले UCNच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो, थांबतो. नमस्कार. हे होते आपल्या nagpurचे सुप्रसिद्ध कवी आणि साहित्यिक डॉक्टर तीर्थराज कापगते. अतिशय मार्मिक आणि अतिशय अंतर्मुख करणारा विचार त्यांनी त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिला आहे. याच्यावर नवोदित कवींनी खरोखरच विचार केला तर त्यांची कविता अधिक समृद्ध, अधिक सकस आणि अधिक लोकांच्या मनापर्यंत पोचणारी ठरेल असा आशावाद या निमित्ताने मी व्यक्त करतो. व्हिडिओ जर्नालिस्ट अतुल गवईसह मी विवेक अलोणी, तारकोटा स्टेडियम, नवी दिल्ली इथून.